Rajasthan Royals आणि लखनौ सुपर जायंट्स यांच्यात एकोणवीस एप्रिल रोजी खेळवण्यात आलेला सामना वादाच्या भोवऱ्यात सापडला असून राजस्थान क्रिकेट असोसिएशनच्या ॲड हॉक समितीचे संयोजक जयदीप बिहानी यांनी राजस्थान रॉयल्सवर मॅच फिक्सिंगचा आरोप केला आहे. लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध दोन धावांनी पराभव झाल्यानंतर राजस्थान रॉयल्सवर अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. जयदीप बिहानी यांनी राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स या सामन्यातील जयदीप बिहानी यांनी राजस्थान रॉयल्स आणि लखनौ सुपर जायंट्स सामन्यातील शेवटच्या ओव्हरवर प्रश्नचिन्ह निर्माण केला. लास्ट ओव्हरमध्ये राजस्थान रॉयल्सला विजयासाठी नऊ धावांची आवश्यकता होती. ध्रुव जुरेल स्ट्राईकवर होता. शिमरोन हेटमायर नॉन स्ट्रायकर एंडला होता. आवेश खान गोलंदाजीला होता. त्याने ओव्हरमध्ये फक्त सहा धावा दिल्या. अशा प्रकारे लखनौ सुपर जायंट्सने हा सामना दोन धावांनी जिंकला. लखनौ विरुद्धच्या सामन्यात शेवटच्या ओव्हरमध्ये फक्त नऊ धावा हव्या असताना तुम्ही सामना कसा गमावता, असा सवाल बिहानींनी विचारला आहे. ज्या पद्धतीने या सामन्याचा निर्णय लागला ते पाहता हा सामना फिक्स होता हे छोट्या मुलालाही समजेल, असं बिहानी म्हणालेत. जयदीप बिहानी मुख्य प्रशिक्षक म्हणून राहुल द्रविड आणि संजू सॅमसनच्या नेतृत्वाखालील संघावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत आणि पराभवावर शंका घेतली आहे. I P एलमधील राजस्थान रॉयल्सच्या कारभारावर सरकारने नियुक्त केलेल्या ॲडहॉक समितीचे नियंत्रण का नाही, असा प्रश्नही त्यांनी विचारला आहे.